आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली तहसील कार्यालयामध्ये. तर काय आहे, म्हणजे काय ठरलं एकंदरीत काय?
महाराष्ट्र शासनानं अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आपल्या 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी सुरू केलेली आहे. या योजनेचं सर्व काम ऑनलाईन सुरू आहे. आमच्या तालुक्यातील अंगणवाडी सेवकांनी चांगलं काम करून कालपर्यंत 42,000 पात्र महिलांचे अर्ज भरून घेतलेले आहेत. आज तो आकडा 43,000च्या वर गेलेला आहे. या अंगणवाडी पहिल्या टप्प्यात जे ऑनलाईन अर्ज भरून घेण्याचं काम आहे ते चांगलं झालेलं आहे. दुसऱ्या टप्प्यात आता हे अर्ज पात्र करण्यासाठी जे काय शासनाने निकष निश्चित केले त्यानुसार तपासणी सुरू आहे. तपासणीसाठी आणि पुढील जे कोणी अजून पात्र लाभार्थी वंचित राहणार आहेत त्यांना लाभ कसा देता येईल यासाठी माननीय आमदार शहाजीबापू पाटील, 553 सांगोला विधानसभा मतदार यांच्या अध्यक्षतेखाली काल बैठक घेण्यात आली. त्यामध्ये विशेषतः पंचायत समिती, महिला बालविकास विभाग आणि तहसील विभाग, तहसील कार्यालय या तिन्ही विभागांनी जोमानं काम करून ही योजना यशस्वी करण्यासाठी आमदार साहेबांनी आम्हाला दिशानिर्देश दिलेले आहेत.
आता इथून पुढे योजना कशा प्रकारे म्हणजे ऑफलाईन ऑनलाईन कशा पद्धतीने राबवली जाणार?
ही योजना पूर्णपणे ऑनलाईन राहणार आहे आणि या योजनेत ग्रामस्तरीय समिती पहिल्यांदा त्याचे समन्वय ग्रामसेवक आहेत आणि सचिव अंगणवाडी सेविका आहेत. ग्रामस्तरावर पहिल्यांदा फॉर्म भरून ग्रामस्तरावर पात्र लाभार्थीची यादी रचून ती चावडीवर प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर तालुकास्तरीय समिती पात्र फॉर्म मंजूर करणार आहे आणि नंतर जिल्हा स्तरावर अंतिम मंजुरी होऊन त्या ते लाभार्थीचं खातं DBT होण्यासाठी पूरक असेल तर ते DBT म्हणजे जो काय प्रति महिना 1500 रुपये प्रमाणे या योजनेचे मानधन निश्चित केले आहे ते त्या महिलेच्या खात्यात जमा होणार आहे.